Therassa Aṅgulimālassa lokanāthena bhāsitaṃ. Kappaṭṭhāyi mahātejaṃ parittaṃ taṃ bhaṇāma he.
नमो बुद्धाय. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांच्या मंगल मैत्रीने सर्वांचे कल्याण हो. आज अंगुलीमाल सुत्त आणि त्याचे महत्त्व, अंगुलीमाल परित्राण प्रसारित करीत आहोत. जन्म हा प्राकृतिक आहे. प्रकृतीच्या नियमानुसार प्रत्येक गोष्टीची उत्पत्ती होत असते. निसर्गामध्ये मनुष्य जन्म खूप महत्त्वाचा आहे, कारण मनुष्य बुद्धिमान आहे. आपल्या बुद्धीचा आविष्कार मनुष्य दुसऱ्याच्या सुखासाठी करत असतो. महाकारुणिक तथागत भगवान बुद्धांनी संबोधी प्राप्तीनंतर विश्वातील सर्व प्राणीमात्रांना सुखी करण्यासाठी, संपूर्ण प्राणीमात्रांना एक दुसऱ्यांच्या प्रती मैत्री निर्माण व्हावी म्हणून आपली धम्मदेशना जाहीर केली. तथागत भगवान बुद्धांनी मोठमोठे खुनखार डाकू त्यांना सुद्धा आपल्या मधुर वाणीने जिंकले आणि अंधारातून त्यांना प्रकाशात आणले आणि त्यांचे जीवन उज्ज्वल केले. महाहिंसक डाकू अंगुलीमाल याला तथागतांनी आपली देशना देऊन अंगुलीमालाला आपले शिष्य बनवले. अंगुलीमालाने सुद्धा तथागतांचे वचन ऐकून आपल्यातील जे दुर्गुण होते त्या दुर्गुणांना त्यागून भिक्खू बनले. अंगुलीमाल अरहत पदाला प्राप्त झाले. एक दिवस अंगुलीमाल भिक्खू भिक्षाटनासाठी नगरीतील एका महिलेच्या दाराशी उभे असताना त्यांना घरातून एक भगिनी जोरजोराने किंचाळताना तो आवाज ऐकू आला आणि हृदयामध्ये करुणेची भावना जागृत झाली आणि भिक्खू अंगुलीमाल नगरीतील भिक्षाटन करून ज्यावेळी तथागतांच्या समोर आले आणि त्यांनी त्या भगिनीला होणाऱ्या वेदना तथागतांना सांगितल्या. तथागतांनी ऐकून तथागत किंचित गालातच हसले आणि तथागतांनी जन्म, मरण, दोमनस्स, दुःख, वेदना, स्पर्श, स्पर्शापासून तृष्णा निर्माण होते आणि तृष्णेपासूनच मग वेदना निर्माण होते. प्रतीत्य समुत्पादाचा संपूर्ण अर्थ सांगून तथागतांनी जन्म, दुःख आणि मरण यावर भिक्खू अंगुलीमालांना देशना दिली. आणि जेव्हा भिक्खू अंगुलीमाल यांनी त्यावर काय उपाय आहे भगवंत, तर तथागतांनी आर्य अष्टांगिक मार्ग हा त्यावरील उपाय आहे. भिक्खू अंगुलीमालानी त्या महिलेच्या वेदनांचे वर्णन तथागतांना सांगितले. तथागतांच्या मनामध्ये अनंत करुणा जागृत झाली आणि तथागतांनी अंगुलीमालाला या सुत्तातून देशना दिली. आज अंगुलीमाल सुत्त प्रसारित करीत आहोत. हे तथागत भगवान बुद्धांनी दिलेले वचन आहे. गर्भवती महिला बाळाला जन्म देतेवेळी ज्या वेदना होतात त्या वेदना दूर करण्यासाठी तथागत भगवान बुद्धांनी हे परित्राण अंगुलीमालाला सांगितलेले आहे. या परित्राणाचा निश्चितच त्या काळातही आणि आजही प्रसूती वेदना कमी करण्यासाठी आणि सुलभतेने प्रसूती होण्यासाठी अनेक माता भगिनींनी या अंगुलीमाल सुत्ताला श्रवण केलेले आहे. हे सूत्र श्रवण करत असताना किंवा बोलताना ज्या जागी आपण बसत आहोत, पाण्याने स्वच्छ जागा करून त्या ठिकाणी पूर्वेकडे मुख करून या सुत्ताचे श्रवण करावे. हे सुत्त अरहंत भिक्खू अंगुलीमाल सुत्त म्हणून प्रसिद्ध आहे. तथागतांनी माता भगिनींची प्रसूती वेदना कमी व्हावी, माता भगिनी सुखपूर्वक गर्भ प्रसूत व्हाव्या, सुखपूर्वक माता भगिनीची सुखपूर्वक गर्भ प्रसूती हो, मंगलमैत्रीने हे सुत्त अरहत भिक्खू अंगुलीमाल यांना सांगितलेले आहे. हे सुत्त खूप प्रसिद्ध आहे. ज्या ज्यावेळी माता भगिनींची प्रसूती वेळ जवळ येईल, त्या त्यावेळी या अंगुलीमाल सुत्ताला श्रवण केलेले आहे. तथागतांच्या सुत्ताला स्मरण करून सुखपूर्वक प्रसूत होतात. प्रसूती वेदना कमी करण्यासाठीच ह्या सुत्ताचा लाभ आहे. हे सुत्त बोलण्यापूर्वी मी सर्व माता भगिनी सर्वांसाठी तथागतांचरणी अनंत मंगलमैत्रीची कामना करतो.
Parittaṃ yaṃ bhaṇantassa nisinnaṭṭhānaṃ dhovanaṃ. Udakampi vināseti sabbameva pariseyyaṃ. Sotthīnaṃ gabbhavuṭṭhānaṃ yañca sādheti taṃ khaṇe. Therassa aṅgulimālassa lokanāthena bhāsitaṃ. Kappaṭṭhāyi mahātejaṃ parittaṃ taṃ bhaṇāma he. Yatohaṃ bhagini ariyā jātiyā, jāto nābhijānāmi. Sañciccaṃ pāṇaṃ jīvitā voropetā, tena saccena sotthi te hotu sotthi gabbhassāti.